काय काय विषय काय चला चार दिवसात सरकारने तीनशे सत्तर किलोमीटर त्याच्यावर नंतर बोलू पुढे काय आहे चीनने भारताचा चार हजार किलोमीटर प्रदेश बळकावला असा आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे चीनने भारताचा चार हजार किलोमीटरचा भाग गिळलेला आहे लडाख लडाखमध्ये चार हजार किलोमीटर साधारण वर्ग किलोमीटर आणि हे सत्य आणि राहुल गांधी परदेशात जाऊन जरी आज बोलत असले तरी देशामध्ये दे गेल्या एक महिन्यापासून आम्ही हा विषय मांडत आहोत मणिपूर हातातून गेलेला आहे लडाखचा अर्धा भाग पिंगवान लेकच्या पुढे तुमचं सैन्य घुसलेलं आहे गावं बसवली सुभारले उभारले अरुणाचल प्रदेश मध्ये साठ किलोमीटर आत घुसलं या देशाला संरक्षण मंत्री आहे का या देशाला पंतप्रधान आहे का गृहमंत्री आहे का अजिबात नाही मणिपूरची हिंसाचाराची जी दृश्य आपण पाहतो संपूर्ण सरकार गृहमंत्री प्रधानमंत्री राजकारणामध्ये अडकून पडले आरत्या करत बसले हे तुमचं काम नाहीये मणिपूरची जनता सुद्धा देशाचे नागरिक आहे लडाखचे सोनमांग चूक हे लडाख पासून चालत निघाले दिल्लीला त्यांचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये चीनची घुसखोरी हा एक महत्वाचा प्रश्न आहे पण या प्रश्नावर भाजपचे नेते पंतप्रधान मोदी गृहमंत्री बोलणार नाही ते बाकी सगळ्या विषयांवर बोलतील ते आमच्यावर बोलतील आमच्यावर टीका करतील पण मणिपूरवर का बोलत नाहीत लडाखमधल्या घुसखोरीवर चीनच्या का बोलत नाही अरुणाचलमधल्या घुसखोरीवर का बोलत नाही हजारो किलोमीटर जमीन चीन आतमध्ये घुसून ताब्यात घेते आणि आमचं सरकार छप्पन्न इंचा छातीवालं गप्पा बसल्या मणिपूर कसली आठवण काही पेक्षा गंभीर परिस्थिती आहे एका मिसाईल चालवले जात आहेत दोन ने हल्ले केले जात आहेत तोफा डागल्या जात आहेत राज्यपाल पळून गेलेले आहेत लक्षात घ्या एकोणीसशे एकसाठ एकसष्ट जेव्हा चीनचं युद्ध झालं होत तेव्हा ईशान्यकडल्या राज, रा, राज्यातून सरकार पळून गेलं होत त्याच पद्धतीनं आसाममधून राज्यपाल म्हणजे गव्हर्नमेंट हे पळून गेलेलं आहे थँक्यू वाढदिवस जो आहे तो पंद्द, ali sehi gait